नमस्कार मित्रांनो, या वर्षीची अक्षय तृतीया ही 30 एप्रिल रोजी आहे आणि ही अत्यंत महत्त्वाची अशी अक्षय तृतीया आहे का, तर ते बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हा दिवस 3.5 मुहूर्तांपैकी एक मानला जातो. या दिवशी माता लक्ष्मीच्या पूजनाला तसेच विष्णुपती म्हणजे श्री विष्णूंच्या पूजनाला अतिशय असे महत्त्व आहे. आणि या दिवशी स्नान, दान, होम, जप तसेच पितरांचे तर्पण केले तर ते अक्षयकाल टिकते, म्हणून ह्या दिवसाला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. हा दिवस पितरांचा श्राद्ध दिन म्हणून साजरा केला जातो, तर काही ठिकाणी हा दिवस सण म्हणून साजरा केला जातो. या दिवशी जर काही विशेष गोष्टींचे दान केले तर ते अतिशय लाभदायक असते. आणि ह्या वर्षीची अक्षय तृतीया ही रोहिणी नक्षत्रावर आलेली असून वार देखील बुधवार आहे, त्यामुळे ही आपल्यासाठी अतिशय सुवर्ण संधी आहे आणि या सुवर्ण संधीचा आपण फायदा करून घ्यायचा आहे. तर या दिवशी छत्री, जोडे, गाय, सुवर्ण तसेच थंडगार पाण्याने भरलेले कलश, ज्याला आपण करा केळी म्हणतो, कलश किंवा माठ हे आपल्याला ब्राह्मणास दान करायचे आहे. पण ब्राह्मणाला दान करण्याआधी आपण माता लक्ष्मी आणि श्री विष्णूंची पूजा केल्यानंतरच ते आपल्याला दान करायचे आहे. तसेच ग्रीष्म ऋतूमध्ये होणाऱ्या सर्व धान्यांचे तुम्ही ह्या ठिकाणी दान करू शकतात, कारण तुम्हाला सर्वांना माहीत आहे की सोने आता लाखाच्या पुढे गेले आहे आणि त्यामुळे सोन्याचे दान करणं तर अशक्य आहे, परंतु या गोष्टीचे दान तुम्ही नक्की देऊ शकतात. याचबरोबर तुम्ही ब्राह्मणाला सीधा द्या, कारण आपल्याकडे हिंदू धर्मामध्ये प्रथा आहे की कुठलीही पूजा ब्राह्मणाकडनं केल्यानंतर आपण ब्राह्मण जेवू घालायचा असतो, परंतु प्रत्येक घरामध्ये ब्राह्मणाला जेवणं शक्य नाही किंवा गुरुजी जेवू शकत नाही, त्यामुळे आपण ब्राह्मणास सीधा दान करायचा असतो आणि त्या शिद्यामध्ये गहू, तांदूळ, गव्हाचं पीठ, हरभऱ्याच्या डाळीचं पीठ, गूळ, साखर, आंबा असं देऊन त्याच्यावर दक्षिणा ठेवायची असते, जेणेकरून ते आपण एका ब्राह्मणाला जीव घालण्याचं पुण्य आपल्याला लाभत असतं. आणि अक्षय तृतीया हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो, कारण आपल्याकडे प्रथा आहे की नवीन जो आंबा आलेला असतो तो आपण पितरांना खाऊ घातल्याशिवाय, जे पितरांना त्याचं दान केल्याशिवाय आपण नवीन आंबा खात नाही. बऱ्याच जणांना ही गोष्ट माहिती असेल की अक्षय तृतीयाला आपण पहिल्यांदा रस बनवतो आणि आधी पितरांना देतो आणि नंतर त्या दिवसापासून आपण आंबा किंवा कैरी खायला सुरुवात करतो. बऱ्याच ठिकाणी ही प्रथा ही पाळली जाते.
त्याचप्रमाणे प्रत्येक घरामध्ये अक्षय तृतीया ही साजरी केली जाते आणि प्रत्येक घरामध्ये पितर करू जेवू घालण्याची प्रथा आहे. त्यामुळे कोणी दुसऱ्याला आपण जेवू घालू शकत नाही, कारण प्रत्येकाच्या इथे सण असतो. त्यामुळे प्रत्येकाने गाईला आवर्जून नैवेद्य द्यावा, न विसरता गाईला हा नैवेद्य खाऊ घालावा. प्रमाणे पितरांच्या दोषापासून आपल्याला जर मुक्ती हवी असेल तर अक्षय तृतीयाच्या दिवशी आपण आगारी टाकतो. आता आगारी म्हणजे काय, तर एका तव्यावर थोडासा विस्तव करून, जेणेकरून आपण काड्या टाकतो किंवा काड्या शेणाची जी गौरी असतो त्याची विस्तव करून त्याच्यावरती अळणी भात, अळणी भात म्हणजे मीठ नसलेला भात आणि तूप एकत्र करून आपल्याकडे जे कोणी काही पितर करू गेलेले आहेत, म्हणजे आपल्या कुळातील आणि आपल्या बायकोच्या कुळातील जे कोणी कोणी गेले आहे त्यांच्या प्रत्येकाच्या नावाने तो एक एक घास टाकला जातो, त्याला आगारी म्हणतात. आणि हे प्रत्येकाने केलेच पाहिजे. तसेच आपल्याकडे जे पितर करू आहे, जसे आपले आई वडील, त्यांचे फोटो मांडून त्यांच्यापुढे तुपाचा दिवा लावून हार नैवेद्य दाखवून आगारी ही टाकली जाते. आणि हे केल्याने आपल्याला पितृ दोष कधीही लागत नाही किंवा जे पितर असतात ते आपल्याला कधीही त्रास देत नाही. त्यांचा आशीर्वाद आपल्याला सदैव हा मिळत असतो. मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.